नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा अद्भुत बातमीवर चर्चा करणार आहोत जी ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. विचार करा, जर तुम्हाला असं सांगितलं की पंढरपूरच्या वारीत सहभागी झाल्यावर तुम्ही करोडपती होऊ शकता तर कसं वाटेल? होय, हे खरं आहे. तर चला मग या अद्भुत कहाणीच्या मागचं सत्य समजून घेऊया. पंठरपूरची वारी ही एक महाराष्ट्रातील एक प्रमुख वार्षिक धार्मिक यात्रा आहे. लाखो भक्त या पवित्र वारीत सहभागी होण्यासाठी पायी प्रवास करतात. पण यावेळी या वारीला एक नवीनच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जागतिक आर्थिक संस्थांनी एकत्र येऊन एक नवीन योजना सुरू केली आहे. योजनेचं नाव आहे वारीतून आर्थिक क्रांती. या योजनेअंतर्गत वारीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक भक्ताला आर्थिक मदत दिली जाणार आहे, ज्यामुळे त्यांचा आर्थिक स्थिती सुधारणा होईल. या जागतिक संस्थांच्या म्हणण्यानुसार वारीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक भक्ताला 50,000 रुपयाची आर्थिक मदत मिळेल. होय, 50,000 रुपये. ही मदत त्यांना आर्थिक स्थिती सुधारणा करण्यासाठी आणि नवीन उद्योग सुरू करण्यासाठी दिली जाणार आहे. या योजनेमुळे हजारो भक्तांचे जीवन बदलणार आहे. वारीत सहभागी होऊन भक्त करोडपती होऊनच घरी जाणार आहेत. ही योजना फक्त एक आर्थिक मदत नसून भक्तांच्या श्रद्धेचा आणि समर्पणाचा सन्मान आहे. तर मित्रांनो, या वर्षाची वारी फक्त एक धार्मिक यात्रा न राहता ती एक आर्थिक क्रांती ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही या पवित्र वारीत सहभागी व्हा आणि करोडपती होण्याची संधी मिळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा या अद्भुत आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. धन्यवाद.